सातारा जिल्हा महिला पोलीस पाटील संघटनेच्या जिल्हाध्यक्षा आणि माण तालुक्यातील भाटकी गावच्या महिला पोलीस पाटील हर्षदा शिर्के यांच्या दुहेरी शासकीय पगार प्रकरणात प्रसिद्धी माध्यमातून प्रकाशित झालेल्या बातम्यांनंतर प्रशासन चांगलेच हलले असून या प्रकरणाचा अहवाल लवकरच सादर होणार असल्याची माहिती गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी दिली आहे. हर्षदा शिर्के या पोलीस पाटील पदावर कार्यरत असताना शासनाकडून मानधन घेत होत्या. मात्र त्याचवेळी त्या माणपंचायतसमितीच्या उमेद विभागाअंतर्गत ICRP म्हणूनही कार्यरत असल्याचे समोर आले आहे. नुकताच त्यांनी ICRP पदाचा राजीनामाही दिला आहे. त्यामुळे त्यांना दोन वेगवेगळ्या शासकीय पदांवरून मानधन मिळवल्याच्या बातम्या पुराव्यानिशी प्रसिद्धी माध्यमातून उजेडात आल्यानंतर प्रशासनाकडून हालचालींना वेग आला आहे. या संदर्भात प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी याआधी अहवाल मागवून चौकशीअंती योग्य ती कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले होते. त्यानंतर गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी प्रांताधिकारी यांच्याशी चर्चा करून उमेद विभाग प्रमुखांना अहवाल तयार करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांना विचारणा केली असता हर्षदा शिर्के प्रकरणाचा अहवाल तयार करण्याचे काम सुरू असून तो लवकरच प्रांताधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येईल असे सांगितले. या गटविकास अधिकाऱ्यांमार्फत प्रांताधिकाऱ्यांना सादर केल्या जाणाऱ्या अहवालात कोणते निष्कर्ष येतात आणि प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर या त्यावर नेमकी कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.